उत्तर महाराष्ट्रातील राजकारणात गेल्या काही वर्षात मोठे उलथापालथ घडून आले आहेत. काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला मानला जाणाऱ्या या भागात आता भाजपची पकड अधिकच घट्ट होत चालली आहे. धुळे जिल्ह्याचे माजी आमदार कुणाल पाटील यांचा भाजपमध्ये झालेला प्रवेश ही एक केवळ एका नेत्याची पक्षांतराची गोष्ट नाही, तर हा काँग्रेसच्या अस्तित्वावरच मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि तो कसा बघणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. चला तर व्हिडिओ सुरू करूया. कुणाल पाटील त्यांचे वडील रोहिदास पाटील हे काँग्रेसचे ज्येष्ठ मंत्री होते. त्यांच्या कुटुंबाचे काँग्रेसशी 7 दशकांचे संबंध होते. त्यामुळे धुळे जिल्हा हा काँग्रेसचा घट्ट बालेकिल्ला मानला जात होता. मात्र तेच कुणाल पाटील फडणवीस यांच्या कामाची प्रशंसा करतात, भाजपमध्ये प्रवेश करतात. याचा अर्थ काँग्रेस नेतृत्वाने स्थानिक नेतृत्वाचा विश्वास गमावला आहे. विशेष म्हणजे विरोधक असूनही कामांसाठी गेलो असता तेव्हा त्यांनी काम केले हे त्यांच्या वक्तव्यातील वाक्य काँग्रेससाठी तितकेच बोचत आहे, तितकेच भाजपासाठी कौतुकाचे आहे. काही वर्षापूर्वी जळगाव, नंदुरबार आणि धुळे हे काँग्रेसचे अभेद्य किल्ले होते. नंदुरबार सारखा आदिवासी बहुल मतदारसंघ तर काँग्रेससाठी अत्यंत सुरक्षित मानला जायचा. 2024च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने या भागात चांगले प्रदर्शन केले होते, पण लगेच विधानसभा निवडणुकीत हाच मतदार झुकला आणि केसी पाडवी, कुणाल पाटील यांसारख्या नेत्यांना पराभव पत्करावा लागला. त्यानंतर आता कुणाल पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्याने ही घसरण अधिकच स्पष्ट झाली आहे. भाजपने उत्तर महाराष्ट्रात वेळ घेऊन पण ठामपणे आपली मुळे रोवली आहेत. स्थानिक नेतृत्वाला स्थान देणे, विकास कामांना गती देणे, विरोधी पक्षातील असंतुष्ट नेत्यांना आपल्याकडे वळवणे ही त्यांची सूत्रबद्ध रणनीती होती. याउलट काँग्रेसने या भागात संघटनात्मक पातळीवरती काहीच नव्याने उभं केलं नाही. जुनी नावे आणि परंपरागत हिशेब यावरच पक्ष चालवण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे तरुण कार्यकर्ते, मतदार आणि स्थानिक नेते हळूहळू दुरून गेले. आज परिस्थिती अशी आहे की उत्तर महाराष्ट्रात काँग्रेस हा पक्ष विकल्प म्हणून देखील पाहिला जात नाही. भाजपच्या व्यूहरचनेपुढे काँग्रेसचे नेतृत्व एकतर निष्क्रिय राहिले किंवा चुकीचे निर्णय घेत गेले. काँग्रेसकडून नेतृत्वाची पिढीगत शिफ्ट झाली नाही. त्यामुळे एका बाजूला भाजप स्थानिक पातळीवरती बूथ स्तरापासून काम करत राहिला आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस कार्यकर्त्यांच्या पायाखालची वाळू सरकत गेली. कुणाल पाटील यांचा भाजप प्रवेश हा याच प्रक्रियेचा परिणाम आहे आणि जरी त्यांच्या प्रवेशाला व्यक्तिगत म्हणून पाहिलं गेलं तर हा एक संकेत देखील आहे.
काँग्रेसची उत्तर महाराष्ट्रातील पकड ढिली झाली नाही, तर पूर्णतः उधळून गेलेली आहे. भाजपने या रिकाम्या जागेचा फायदा घेत प्रभावी नेतृत्व तयार केलं, विश्वासार्हता निर्माण केली आणि मतदारांशी थेट नातं जोडलं. विशेष म्हणजे त्यांचे आजोबांनी चुडामन पाटील यांनी धुळे जिल्ह्यात काँग्रेसची पायाभरणी केली आणि त्यांच्या वडिलांनी रोहिदास पाटील यांनी काँग्रेसच्या नेतृत्वाला बळ दिलं आणि त्याच पिढीजात काँग्रेसनिष्ठ कुटुंबातील तिसऱ्या पिढीने म्हणजेच कुणाल पाटील यांनीच काँग्रेसचा झेंडा खाली ठेवून भाजपाचा स्वीकार केला. ही केवळ व्यक्तिगत भूमिका नव्हे, तर उत्तर महाराष्ट्रातील काँग्रेसच्या अस्तित्वावर पडलेला खोल निर्णायक घाव आहे. काँग्रेसकडे अद्याप वेळ आहे, पण ती झपाट्याने संपत चालली आहे. जर त्यांनी नेतृत्वात आमूलाग्र बदल केले नाही, तर नव्या कार्यकर्त्यांना पुढे आणलं नाही आणि मतदारांच्या विकासासाठी निगडीत अपेक्षांना उत्तर दिलं नाही, तर उत्तर महाराष्ट्रातील काँग्रेससाठी पूर्णतः हरवलेला प्रदेश ठरेल. सध्या तरी चित्र स्पष्ट आहे, काँग्रेस बॅकफुटवर आहे आणि भाजपाने उत्तर महाराष्ट्रात आपली आघाडी निर्णायकरित्या मजबूत केली आहे. आणि धक्कादायक म्हणजे त्यांच्या आजोबांनी काँग्रेसचा पाया घातला, त्यांच्याच नातवाने तो उखडून टाकला. उद्या नंदुरबारचा किल्ला कोसळला तर परवा राहुल गांधींनाच उत्तर महाराष्ट्रात सभा घेण्यासाठी व्यासपीठ नव्हे, कार्यकर्ता शोधावा लागेल, हे मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि याच प्रकारे विश्लेषणात्मक व्हिडिओ, ब्रेकिंग न्यूज, महत्त्वाच्या बातम्या थेट आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.